श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीचा चौथा दिवस, चौथी माळ. या दिवशी दुर्गेच्या चौथ्या रूपाची म्हणजेच कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. काय आहे मग देवीचा महिमा, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. जेव्हा सृष्टीचं अस्तित्व नव्हतं, चारही बाजूला अंधकार पसरलेला होता, तेव्हा केवळ आपल्या स्मित हास्यानं ब्रह्मांडाची रचना जिने केली तीच ही कुष्मांडा देवी, आणि म्हणूनच तिला आद्यशक्ती देखील म्हटलं जातं. देवीचं निवासस्थान सूर्यमंडल आहे. तिथं फक्त ती आणि तीच निवास करू शकते आपल्या अलौकिक शक्तीमुळे. ब्रह्मांडातील सर्व वस्तू आणि प्राणीमात्रातील तेज केवळ कुष्मांडा देवीच्या कृपेमुळेच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्त असाध्य रोगातून बरा होतो, यश, कीर्ती आणि त्याला उत्तम आरोग्य लाभतं. देवीला अष्टभुजा असं देखील म्हणतात. तिच्या सात हातांमध्ये कमंडलू, धनुष्य, बाण, कमलपुष्प, अमृतपूर्ण कलश, चक्र, गदा असते. आठव्या हातांमध्ये सर्व सिद्धीची जपमाळ आहे. आईचं वाहन सिंह आहे. देवीची पूजा कशी करावी? शक्यतो हिरवं वस्त्र परिधान करून सकाळी लवकर उठून मनोभावे यथाशक्ती मातेची पूजा करावी. आईला जास्वंदीचं किंवा गुलाबाचं केशरी फूल व्हावं. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी केशरी फुलांची माळ घालावी. गोड भजे आणि साखर फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. या देवी सर्व भूतेषु कुष्मांडा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा शक्य तितका जाप करावा. नक्कीच कुष्मांडा देवीची कृपादृष्टी आपल्यावर होईल. ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये आई अंबाबाईचा उदो उदो लिहायला विसरू नका. जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या माळेला. श्री स्वामी समर्थ. आई राजा उधो उध.